काका शरद पवारांचा पुतण्या अजित पवारांना सर्वात मोठा धक्का. आताची सर्वात मोठी बातमी, अजित पवारांच्या कट्टर समर्थकाचा तडकाफडकी राजीनामा, राष्ट्रवादीमध्ये मोठी खळबळ. ऐन लोकसभेच्या निवडणूक तोंडावर असताना अजित पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. अजित पवार गटाचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष संतोष मुरे यांनी आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिला आहे. मुरे हे अजित पवार गटाचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. त्यांची मावळ तालुक्यामध्ये मोठी ताकद आहे. मुरे यांनी अचानक राजीनामा दिल्याने राष्ट्रवादीत मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान संतोष मुरे यांच्यासह मावळ तालुक्यातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आपला पदाचा राजीनामा पक्षाकडे सुपूर्द केला. त्यामुळे ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मावळमध्ये अजित पवार गटाला मोठं खिडणार पडण्याची शक्यता आहे. ग्रामीण भागातील पदाधिकाऱ्यांना पक्ष पातळीवर दुय्यम स्थान दिले जात असल्याने नाराजीतून हा राजीनामा देत आहे असं सांगत त्यांनी राजीनामा दिला आहे. दुसरीकडे अजित पवार यांनी दिलेल्या आदेशानंतर मावळ तालुका अध्यक्ष गणेश खांडगे यांच्या पुढाकाराने मावळ तालुक्यात नाराज असलेल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची नाराजी दूर करण्यात यश आले आहे. पदाधिकाऱ्यांना पदाचा राजीनामा हा वरिष्ठ पातळीवर नामंजूर करण्यात आला आहे. परंतु गैरसमजातून काही घटना घडल्याचा मावळमधील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अजित पवार गटाचा राजीनामा दिला होता. परंतु येणाऱ्या काळात कोणताही दुजाभाव किंवा कोणताही कार्यकर्ता अथवा पदाधिकारी यांच्याबाबत मावळ तालुक्यात होणार नाही असं खांडगे यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर सर्व नाराज पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची नाराजी दूर झाली असून ते सर्वजण आता मावळ तालुक्यात अजित पवार गटाचेच काम करणार असल्याचं स्पष्टीकरण मावळ तालुक्याचे अध्यक्ष गणेश खांडगे यांनी दिले आहे. तब्बल पंचवीस वर्षांनी भाजपची सत्ता बाजूला करून मावळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने आपली ताकद तयार केली. मात्र अजित पवार स्वतंत्र झाल्याने मावळमधील एक गट अजित पवार यांच्याबरोबर उर्वरित गट हा शरद पवार यांच्यासोबत गेला. त्यामुळे अजित पवार यांची गटाची ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न केले जात आहे. मात्र मागील दिवसांपासून मावळमध्ये सुरू असलेला राजीनामा नाट्य सुरू असलेले शरद पवार गटाचे आमदार आणि आशा पल्लवित झाल्या आहेत. मात्र अजित पवारांनी लक्ष देत तालुका अध्यक्ष यांना नाराजी दूर करण्यास सांगितले आहे. यातच मावळचे तालुका अध्यक्ष गणेश खांडगे हे यशस्वी झाले. त्यामुळे अजित पवार गटाची ताकद ही कायम राहिली आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळामध्ये अजित पवार शरद पवारांना हरवून पुन्हा एकदा सत्तेत बसणार की शरद पवार अजित पवारांना धक्का देणार याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट शरद पवार की अजित पवार याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.